उपस्थित सर्व बांधवांनो भगिनी आणि मातानो थांबा दहाच पंधरा मिनिट राहिलेत शेवटचे दोन चार सिक्सर वगैरे मारलल्या खरं पाहिलं तर प्रचार करण्याची काही गरज नाहीये आणि तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की तुमचं आणि माझं मत हे एका मतपेटीमध्ये पडणार आहे आणि मला खात्री आहे मी तर ठरवले मत कोणाला द्यायचं तुमचं काय मशाल मग अशी वरून तू संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतलास हो कलानगर राहिलं पण काळजी करून नको कलानगरचा गटप्रमुख तुझ्यासोबत आहे हा मतदारसंघ हा मी म्हणेन माझा मतदारसंघ आहे कारण मी वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षापासून याच मतदारसंघात राहतो एक कलानगरमध्ये आणि इथले बरेचसे शिवसैनिक हे शिवसेना प्रमुखांच्या काळापासूनचे मी नावाने ओळखतो कारण त्यांच्यासोबतच मी लहानाचा मोठा झालोय आता मनमोहन पाठी बसलेत मनमोहन ना म्हटलं अरे मनमोहन तुमची दाढी पिकली मी वाढवली नाही तर माझी पण पिकलेली दिसली असती म्हणून मी वाढवली नाही असो इकडे काय दाढीवरती म्हणजे आपल्या दाढीवरती नाही गद्दारांच्या दाढीवरती बोलण्याची गरज आहे किंवा दाढीवाल्या गद्दारांवरती बोलण्याची गरज आहे मी वरुणच भाषण नीट ऐकत होतो कारण पहिल्यांदाच भाषण ऐकलं आणि खरंच मला कौतुक वाटलं की पूर्ण अभ्यास करून कसं बोलावं हे वरुणनी आज दाखवलं आणि मग तुम्ही विचार करायचा आहे कि निवडणुकीच्या आधीच निवडणुकीला अजून दोन दिवस आहेत आपला उमेदवार आपल्याबद्दल एवढ्या अभ्यासाने बोलतोय तो विधानसभेत गेल्यानंतर आणखीन किती अभ्यासाने आपले प्रश्न सोडवून आपल्याला येईल हे वरून मी आज चुणूक दाखवलेली आहे इथले प्रश्न सगळीकडे गेले तर तेच आहेत पण विशेषतः इथले पुनर्विकास प्रकल्प जे आहेत जे अडखळलेत मी मुख्यमंत्री होतो तेव्हा सोडवण्याचा प्रयत्न मी सुरुवात केली होती दुर्दैवाने नेमका करोना आला त्याच्यानंतर गद्दारी झाली ते रडगाणं आता गात बसण्यापेक्षा मी तुम्हाला सगळ्यांना वचन देतोय की इथे जे जे प्रकल्प आडलेत आणि त्या प्रकल्पांना जे नडलेत त्या सगळ्यांना बाजूला फेकून गरज पडली तर सरकारतर्फे हे प्रकल्प मी पूर्ण करून तुम्हाला देईन कारण तुम्ही इथले मूळचे रहिवासी आहात आपण नुसतंच एका बाजूने बोलायचं अदानी आदानी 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 तर आदा डोक्यावरती बसलाच आहे मग माझी जी माणसं इथली मूळ आहेत मुंबईकर ती जाणार कुठे काल परवाकडे कल्याण डोंबिवलीला गेलो होतो सगळे मोठमोठे टॉवर्स उभे राहिलेले आहेत म्हणजे मुंबईतला जो मराठी माणूस मुंबई सोडून उपनगरात गेला आता उपनगर सोडून कुठे जाणार गुजरातला कारण सगळंच काही इथून उचलून गुजरातला नेणं चाललेलं आहे आणि आपलं जे नातं आहे शिवसेना आणि मुंबई हे कोणी तोडू शकत नाही शिवसेनेने आजपर्यंत जे जे काही मुंबईत केलेलं आहे अगदी त्यांना होर्डिंग किती लागू देत पण मुंबईचा सागरी महामार्ग कोस्टल रोड अनिल तुम्ही जी आठवण करून दिली इथे अनेक महापालिकांच्या सभा झाल्यात त्यातल्याच एका महापालिकेच्या सभेमध्ये पहिल्या प्रथम आश्वासन पहिल्या प्रथम नव्हे आजपर्यंत कोस्टल रोडचं आश्वासन आश्वासन म्हणण्यापेक्षा वचन हे फक्त शिवसेनेने दिलं होतं आणि ते पूर्ण करून दाखवलेलं आहे पूर्ण करून दाखवलं हे आता येतात फिती कापाला त्यांचं राहू द्या पण संपूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढल्यानंतर एक उद्रेक आहे संताप आहे कारण सरकार तर आपलं पाडलंच अनेक ठिकाणी चॅनलवाले फिरतायत त्यांना तुम्ही विचारा तुम्ही वरती बघा सगळीकडे सांगतायत की नाही उद्धव ठाकरेंचं सरकार त्याला पूर्ण वेळ द्यायला पाहिजे होता चांगलं काम चाललं होतं सगळ्यांना सोबत घेऊन चाललो होतो आता यांचा जो काय प्रचार चाललेला आहे पटेंगे तो कटेंगे अरे मी मुख्यमंत्री होतो तेव्हा कोण कटलं होतं कोणी एकाशी सुद्धा हिंमत नव्हती कोणाच्या वरती काय कापायची आणि कालच्या सभेत मी जो काही इशारा दिलेला आहे तो फार महत्वाचा आहे आज संपूर्णपणे आपली मुंबई आपल्या ताब्यातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न चाललाय ही लढाई ही केवळ आपल्या या खेरवाडी वांद्रे पूर्व एवढ्या विभागाची नाहीये ही आपल्या मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या अस्तित्वाची आणि तुमच्या सगळ्यांच्या भविष्याची लढाई आहे इकडे आता कोण कोण उमेद आले तू सांगितलं ठीक आहे राहू दे हे सगळे महाराष्ट्र द्रोही आहेत मी उघड सांगतो कारण यांना उद्योग काय मी ठाण्यामध्ये गेलो होतो तिथे सुद्धा असच म्हणजे जिथे जिथे उद्धव ठाकरे आहे मशाल आहे शिवसेना आहे शिवसेना प्रमुखांची शिवसेना आहे तिकडे ए टीम बी टीम सी टीम वाय टीम डब्ल्यू टीम झेड टीम सगळ्या टीम त्यांनी कामाला लावल्या अनेक पक्ष आहे कोणता तरी सुरुवात केली तेव्हा त्याचा झेंडा वेगळा वे होता आता झेंडा बदललेला आहे निशाणी सुद्धा कधी इंजिन इकडे कधी इंजिन तिकडे पहिलं नाव होतं मनसे आता नाव झाले गुनसे गुनसे म्हणजे गुणांनी काय नाही गुणाची मानवा पण गुजरात नवनिर्माण सेना महाराष्ट्राचा घात करेल जो कोणी महाराष्ट्राचा घात करेल त्याला गुंसे साथ देणार हे त्यांनी ठरवलेलंच आहे ध्येय नाही धोरण नाही दिशा नाही काय वाटेल ते बोलायचं आज पण काहीतरी बोलत मी काय त्याच्यामध्ये जात नाही कारण मी तुम्हाला बांधलेलं आहे तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस कसे आणायचे याच्यासाठी मी झटतोय जी काही आपण वचनं दिलेली आहेत ती वचनं ही विचारपूर्वक दिलेली आहेत आणि आज पण मला काही जणांचे फोन आले की उद्धवजी की तुम्ही ही वचनं आणखीन जोरात सांगा म्हटलं अरे संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभर सांगितले महाराष्ट्रभर सांगितलेले की महिलांना तीन हजार रुपये तर आपण देणारच आहोत पण अनेक महाराष्ट्रामध्ये युवक आणि युवती अशा आहेत की शिकलेत सवरलेत पण रोजगाराचा पत्ता नाही त्यांना सुद्धा आपण महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर चार हजार रुपये त्यांना नोकरी रोजगार मिळेपर्यंत चार हजार रुपये महिन्याला देणार रु� आहोत उद्योगधंदे जे एक गुजरातला नेलेत गुजरातला गेले ज्याला गुजरातला राहायचं राहू द्या पण महाराष्ट्रामध्ये मी नवीन उद्योगधंदे आणून माझ्या इथल्या लोकांना भूमिपुत्रांना मी स्वतःच्या हक्काचा रोजगार देऊन दाखवणार आहे महिलांसाठी तर आपण ठरवलंच आहे जसं तीन हजार रुपये देतो आहोत तसंच शासकीय बस सेवा हे यांचं काम आहे अर्धवट काम आहे महाझुटी त्याला शब्द चांगला आहे महाझुटीचं सरकार हे अर्धवट काम करतात म्हणजे महिलांना अर्ध अर्ध भाड माफ नाही ना, ना आम्ही पूर्ण भाड माफ करणार आहोत पूर्ण तिकीट पूर्ण माफ महिलांना आणि एवढंच नाही तर रेल्वेमधून सुद्धा कारण मगाशी मी आलो विनायक राऊत आपल्या कोकणी भाषेत बोलवत होते मालवणी भाषेत बोलवतो रे म्हणजे आपले जे चाकरमान आहेत जे इकडनं ऑफिसमध्ये नोकरीला जातात कोकणामध्ये जातात सगळीकडे जातात म्हणजे केवळ मालवणीच नाही तर मुंबईमध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये जितक्या महिला आहेत त्या महिलांना मोफत प्रवास रेल्वे प्रवास करा ही मागणी आपण आग्रहाने मोदींकडे करणार आहोत आणि मग बघू ना मोदींचं प्रेम खरंच त्यांच्या बहिणी लाडक्या असतील तर मोदीजी तुम्ही माझ्या इथल्या महाराष्ट्रातल्या महिलांना देशभर करू शकला तर आनंद आहे पण किमान माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांना मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रभर रेल्वे प्रवास मोफत करून दाखवा तर आम्ही मानू की तुमचं खरोखर बहिणीवरती प्रेम आहे नाहीतर तर बहिणी एका बाजूला सुरक्षितता कुठेतरी गेलेली आहे अमित शाह काल पळाले कारण सभेला गर्दीच जमत नाही मोदी सुद्धा परवा शिवाजी पार्कवरती आले आणि रिकाम्या खुर्च्यांशी संवाद करून गेले आई और बहिनो कोणीच नाही सगळे रिकाम पडले रिकाम सगळे ओसाड पाटील की गावची पाटील की आणि अमित शहा न गर्दी जमत नाही मग त्यांना कळलंय मणिपूर जळते आणि मग मणिपूरचं कारण देऊन हे पळून गेले सभा रद्द करून पण अमित शाह आणि नरेंद्र मोदी जेव्हा इथे प्रचाराला फिरत होते त्याच वेळेला मणिपूरमध्ये सुद्धा महिलांवरती अत्याचार होतच होते बातम्या येत नव्हत्या जेव्हा दोघे इकडे प्रचाराला फिरत होते तेव्हा तिथे एका आदिवासी महिलेवरती अत्याचार करून एकतीस वर्षाची आदिवासी महिला होती तिच्यावरती अत्याचार करून तिला जिवंत जाळून टाकण्यात आलं आणि इकडे मतं मागत होते काय कशाचा कशाला पत्ता नाही हिंदू मुसलमान वाद करायचा ना सगळे मी तर म्हणेन आपले हिंदुत्व काय आहे हे आता कळल्यामुळे सगळे मुसलमान हे आपल्या सोबत आलेले आहेत मी परवा कुठल्या सभेत होतो तिकडे एका ख्रिश्चन धर्मगुरू आले आणि त्यांनी मला पाठिंब्याचं पत्र दिलं बौद्ध समाज समाज सोबत आलेले कारण त्यांना कोणाला आता मारा मारा नकोय दंगली नको आहेत किती काळ करायचं किती आयुष्य त्याच्यात फुकट घालवायचं सगळे एकत्र होऊन जर का आपली ताकद दाखवली आणि केवळ आपण एकत्र आलो तर फक्त बांद्रे पूर्वच नाही तर आपला महाराष्ट्र हा देशातला नव्हे जगातला सगळ्यात उत्तम राज्य म्हणून चालल्याशिवाय राहणार नाही आणि एकजूट केली तर आपण हे करू शकतो कोरोना काळामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्यांनी जे सहकार्य केलं राज्यामध्ये जे जे आपण केलं होतं मला आठवत देशामध्ये कुठल्या राज्याने असं केलं होतं आणि जेव्हा गंगेमध्ये प्रेत वाहत होती उत्तर प्रदेश मध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या गुजरात मध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या तेव्हा महाराष्ट्रामध्ये अशी कोणतीही दुर्घटना किंवा असं अशी परिस्थिती उद्भवली नव्हती याच कारण केवळ आणि केवळ तुम्ही केलेलं सहकार्य बाकी काही नाही पण प्रशासन कुठे होत आज इतर राज्यातलं आपल्याकडे सगळे येत आहेत अगदी काल मी माझ्या सभेत बोललो ही दक्षता जरा घ्या अनिल ही दक्षता विनायक ही दक्षता वरून ही दक्षता घ्या कारणे पंकजा मुंडे बोललेत काल की भाजपचं लय भारीच असतं म्हणे काय वेगळंच असत गुजरात मधून नव्वद हजार लोक हे महाराष्ट्रामध्ये आपल्यावरती देखरेख करायला बोलवलेत त्यांनी नव्वद हजार कुठे राहत आहेत काय करतायत कोणालाच माहित नाही पण इतर राज्यातनं जेव्हा तुम्ही लोक आणून आमच्या डोक्यावरती भोकांडी बसवतात याचा अर्थ तुमचा हेतू साफ नाहीये तुम्हाला महाराष्ट्राचं कल्याण करण्यासाठी तुम्ही आलेले नाहीत तर महाराष्ट्र बडकवण्यासाठी होय माझी मुंबई ही माझ्या महाराष्ट्रापासून तोडण्यासाठी तुम्ही आला आहात हा माझा स्पष्ट आरोप आहे त्यांच्यावरती द्या उत्तर त्यांनी काय इथे काय भाजपवाले नाही आहेत इथे काय का संघवाले नाहीयेत त्यांच्यावरती विश्वास नाही म्हणून गुजरात तुम्ही माणसं आणताय आणि आमच्यामध्ये मारामारायला होताय ही परिस्थिती आजपर्यंत कधीही महाराष्ट्रात आलेली नव्हती आपली लोक म्हणजे कसं की ठीक आहे तुम्ही तुमचा प्रचार करा आम्ही आमचा प्रचार करतो ये का लोक्षाई। लोक्षाई हो पन्णार। पन्णार। जे काय असेल ते जनता ठरवेल ते आम्हाला मान्य आहे याला म्हणतात लोकशाही पण आता लोकशाहीच जर काही खून पाडायला करायला निघाले असतील तर यांच्याकडनं दुसरी अपेक्षा करायची कशी आणि त्यासाठी ही जबाबदारी तुम्ही करायची आता कारण आता पाच वाजल्यापासून आमची तोंड बंद होणार पण जे आम्ही तळमळीने सांगितलंय मला अनेक जण विचारतात कधी कधी की उद्धवजी तब्येत कशी आहे म्हटलं माझी तब्येत सोडा मला महाराष्ट्राच्या तब्येतीची काळजी आहे माझा महाराष्ट्र सुदृढ राहायला पाहिजे माझं जे व्हायचं असेल ते तुमच्यासाठी होईल मला त्याची परवा नाही मला त्याची चिंता नाही पण जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत मी तुमच्यासाठी आहे मी तुमच्यासाठी लढेन आणि तळमळीने मी तुम्हाला सांगतोय की या वेळेला चुकू नका गेल्या वेळेला मतांमध्ये जी विभागणी झाली या वेळेला जर का मत फुटलं तर नशीब फुटेल आणि पुन्हा हे सगळे उपरे आपल्या डोक्यावरती बसतील मी मला सांगायचं तर केलेलं आहे आता जबाबदारी तुमची आहे तुम्ही जर काय ठरवलात आणि मी म्हणतोय अख्ख्या ठरवलं पाहिजे या चॅनलच्या माध्यमातून अख्खा महाराष्ट्र जर का माझं भाषण बघत असेल तर मी संपूर्ण महाराष्ट्राला परत हात जोडून विनंती करतोय आता पाच वाजल्यापासून आम्ही प्रचार करू शकत नाही पण आता तुमचं काम सुरू होत आता तुमचं काम सुरू होत की आपलं कोण आणि आपला शत्रू कोण हे तुम्ही ठरवायचं महाराष्ट्राला दिशा तुम्ही जर का शक्ती दिली तर आम्ही देऊ शकतो पण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम कोणाच्या हातात द्यायचं हे काम तुम्ही करायचंय तुम्हाला महाराष्ट्र हा अंधाराकडे न्यायचा आहे तुमचं आणि तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य जर काळोखात न्यायचं असेल तर जा या महाझुटीला मत द्या आणि त्यांच्या जा ज्या काही जे काही बगल बच्चे अपक्ष उभे राहिले असेल कोण गुंचे उभे राहिले असेल आणखीन कोण राहिला असेल त्यांना मत द्या पण जर का तुमच्या आयुष्यात प्रकाश आणायचा असेल भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर फक्त आणि फक्त मशाल या मशालीशिवाय दुसरा पर्याय नाही आणि म्हणूनच या विभागामध्ये मशाल आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे मशाल है असेल तिथे मशाल जिथे जिथे काँग्रेसचा हात असेल तिथे काँग्रेसचा हात आणि जिथे जिथे राष्ट्रवादीची तुतारी असेल तिथे तुतारी चौथ चिन्ह येता कामा नये म्हणजे नये या तीन पेक्षा दुस चौथ चिन्ह कोणतंही आलं तरी ते महाराष्ट्र घातक्यांचं असणार आहे म्हणून कृपा करून एकच विनंती करतो चौथ्या चिन्हावरती बटन दाबायचं नाही दुसरं म्हणजे आपल्याचा नंबर इकडे चार आहे पण मी एकूण चिन्ह सांगतोय मशाल हात आणि तुतारी याच्या पलीकडे चिन्ह नाही आणि हे चिन्ह मशाल मी मध्ये तुम्ही बघितलं असेल की शिवसेना प्रमुखांचा एक व्हिडिओ जुना सापडला कसल्या निशाणा तुम्हाला दिलेल्या आहेत आज मी तुम्हाला धगधगती मशाल हातामध्ये देतोय हे शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे स्वतः त्याचा पण त्यांचा पण व्हिडिओ आहे आणि मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहातच आता मध्ये मशाल नुसती हातात असून नाही चालणार नाही तर हृदयामध्ये सुद्धा तुमच्या मशाल धगधगते आहे आणि हीच धगधगती मशाल उद्याचं आपल्या महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही हा ना विश्वास व्यक्त करतो आणि तूर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय उद्धव साहेब ठाकरे आपण या ठिकाणी आलात सन्माननीय पक्षप्रमुख म्हणून आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले शतश आभार त्याचबरोबर राष्ट्रीय स्वराज्य सेना या सेनेचे उमेदवार श्री अंकुर पवार शिल्पा गौतम यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्यांचं चिन्ह होत बासरी परंतु आपले आप बाळासाहेबांच्या शेवटच्या सभेत त्यांनी आव्हान केलं होत मला सांभाळलं तसं उद्धवला सांभाळा आदित्यला सांभाळा आणि या महाराष्ट्राचा उत्कर्ष करून घ्या तरी तुमच्या मनाला हे पाप कस शिवलं दुखाचा संकटांचा डोंग